मराठा आरक्षणाचा अध्यादेश फक्त मराठ्यापुरताच, ओबीसीची दिशाभूल करण्याचा प्रयत्न. आपण पाहूया बावनकुळे काय म्हणाले. इतर मागासवर्गीय अर्थात ओबीसी समाजाच्या आरक्षणासंदर्भात काढलेल्या मोर्चात ओबीसी समाजाची पुन्हा एकदा दिशाभूल करण्याचे षडयंत्र झाल्याचा आरोप महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी केलेला आहे. शासनाने मराठा समाजाला आरक्षण देण्याचा दोन सप्टेंबरचा काढलेला अध्यादेश फक्त मराठ्यापुरताच असल्याचे स्पष्टीकरण बावनकुळे यांनी दिले. भारतीय जनता पक्षाच्या उत्तर महाराष्ट्र पदाधिकारी मेळाव्यासाठी आलेल्या श्री Chandrashekhar Bawankule यांनी माध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले की, ओबीसी समाजाने आरक्षण बचाव मोर्चा काढला, परंतु तो षडयंत्राचा भाग आहे. मराठा समाज आरक्षणासंदर्भातील अध्यादेश फक्त मराठ्यापुरताच आहे, इतर ठिकाणी नाही. अध्यादेश काढला त्या समितीत माझा समावेश होता. ओबीसी संदर्भातील शिष्टमंडळाचा हैदराबाद गॅझेट संदर्भातील गैरसमज दूर केलेला आहे. त्या अध्यादेशाचा दुरुपयोग होणार नसल्याचे आम्ही सांगितले. खऱ्या कुणबीलाच कुणबी प्रमाणपत्र द्या असे सांगितले. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना ओबीसी आरक्षण गेलं होतं. परंतु फडणवीस सरकार आल्यावर ओबीसी आरक्षण परत मिळाले. ओबीसीसाठी मंडळ स्थापन केलं. ठाकरेंच्या मंत्रिमंडळात काँग्रेसचे vijay waditiwar होते. सत्तेत असताना त्यांनी काही केले नाही. आम्ही मात्र सगळं दिलं. सर्वोच्च न्यायालयात आम्ही भांडलो. पुढील काळात आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही. obc morcha नियोजित होता. त्यांनी तो काढला. अजूनही सरकार स्पष्टीकरण द्यायला तयार आहे. ओबीसी संदर्भात एकही चुकीची प्रमाणपत्रे दिली जाणार नाही. ओबीसी आयोगाला संवैधानिक दर्जा दिला. ओबीसी समाजाचे हित जाऊ देणार नाही. अध्यादेश केवळ हैदराबाद गॅझेटसाठी काढला. इतर कुठेही परिणाम होणार नाही. वंशावळ आहे त्यांनाच प्रमाणपत्र दिल्या जाईल, असे बावनकुळे यांनी सांगितले. अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ हेही नाराज आहेत. यावर बोलताना बावनकुळे यांनी हैदराबाद अध्यादेशाचा चुकीचा अर्थ काढून प्रमाणपत्र देणार नाही. खाडाखोड झालेले प्रमाणपत्र चालणार नाही. सरकारने यासंदर्भात काळजी घेतल्याचे.